मी शुभम कदम, शेतकरी भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगावमध्ये राहुल भाऊच्या दावणीवरती. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे मित्रांनो राहुल भाऊंनी. तर काय किंमत आहे, कसं काय, कोणत्या बोलीमध्ये देणार आहे, तर सगळे आपण माहिती जाणून घेणार आहे. व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो. व्हिडिओवरती तुम्ही लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार राहुल भाऊ, आज किती आणले होते?
नमस्कार. आज 5-6.
5-6 होते का? तर आम्हाला सांगा ना माहिती जरा.
कोणत्या म्हशीची माहिती सांगा तुम्हाला?
आता ही हिचे काय सांगितलेली आहे बरं किंमत?
1.10.
सांगायला एकदा आहे का द्यायला?
लाख रुपये.
1 लाखापर्यंत का? पाहू शकतो मित्रांनो, 1 लाखापर्यंत बोलते ते. अंगासाडामध्ये पाहू शकतो मित्रांनो. साधारण दुधाला किती चालन बरी?
14 ते 15 लिटर झालं.
14 ते 15 चालायला पाहिजे. बांधून आहे का?
हो, 14 लिटर बांधून.
14 लिटरला बांधून आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. 1 लाख सांगते आहे, थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये. कोणत्या जातीमध्ये मोडती बरी?
प्युअर यांना मुर्रा आहे.
प्युअर हरियाणा मुर्रा आहे का? आणि किती वंदा आहे बोलले?
ही आता सध्या पोटात तिचं चौथं आहे.
पोटात चौथं आहे. पाहू शकता मित्रांनो. आता ही समोरची हिचं काय झालं?
दाखवा ना म्हैस, दाखवा ना, दाखवा म्हैस दाखवा.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस
एकच सांगा, अशी इतके रुपये घ्यायचे. एकच सांगा, एकच.
अंगासाडामध्ये पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची.
हो बघा, तिचे 21 आहे.
सांगायला 21 आहे का? आणि द्यायला 10-5 हजार कमी होईल मित्रांनो.
हो,
प्युअर मुरामध्ये किती वंदा आहे बरं आता ही?
ही पोटात सध्या तिसरं आहे तिच्या.
पोटात सध्या तिसरं आहे मित्रांनो. तिला पाहू शकता तुम्ही. दुधाच्या बोलीमध्ये ना?
हो, हिच्या 12 लिटरच्या बोलीत हो.
12च्या बोलीमध्ये आहे. आता यांचं काय सांगितलं बरं?
तो जोडा दिला कोल्हापूरवाल्याला.
दिलेलं आहे का?
हो, कोल्हापूरवाल्यांना जोडा दिला तो 1,05,000चा भाव.
1,05,000च्या भावाने दिलेला आहे मित्रांनो. जोडा पाहू शकता तुम्ही. किती वेळ मध्ये आता दोन्ही?
दोन्ही पण दुसऱ्या दुसऱ्या वेळात आहेत आणि दोन्ही पण आपण गॅरंटेड आपण बोलीत दिलेले आहेत.
कितीच्या बोलीत आहे?
13च्या बोलीत दिलेले आहेत.
दुधाच्या का? 4 लिटरच्या बोलीमध्ये दिलेला आहे मित्रांनो.
14 ते 15 लिटर देते, पण आपण 12 ते 13 लिटरच्या बोलीत आपण दिलेले आहेत.
पाहू शकता. 12 ते लिटर 2 लिटर इकडे तिकडे होत असतं.
हो, काय होतं, खुटा बदलल्यानंतर जनावरांचा लिटर 2 लिटरमध्ये फरक होतो.
आणि चारा पाण्यात पण थोडाफार बदल होत असतो,
1-2 दिवस देतात पण नंतर मॅच होत.
नंतर व्यांश होऊन जातो. हिचं काय सांगितले?
तिचे 1 लाख रुपये
सांगायला 1 लाख आहे, द्यायला
याला 90 पर्यंत देऊन टाकू.
90पर्यंत, 80पर्यंत नाही होणार, 85.
80 पर्यंत नाही, 85ला पण शेतकरी समोर आल्याशिवाय आपण मग व्यवहार नाही करत असं.
जर शेतकरी समोर आले तर 85पर्यंत होऊन जाईल.
हो हो,
पाहू शकतो मित्रांनो. किती वेळ आता मध्ये बरं आता ती?
ही दुसऱ्या वेताला आहे सध्या.
दुसऱ्या वेळात आहे का?
हो,
आणि आपली खरेदी कुठलची हिची?
आपली खरेदी सगळी लोकलची असते.
सगळी लोकलची खरेदी असते मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही. घोडेगाव मार्केटमध्ये नंबर 1 क्वालिटीची दावण असते राहुल भाऊची. आणि सगळ्या बोलीमध्ये आपल्याला म्हैस भेटत असते. साधारण 8 लिटरपासून तर 16 लिटरपर्यंत तुम्हाला म्हशी भेटत असते मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असते इथं.
पाहू शकता इथं राहुल भाऊची दावण असते. अंगाची, सडाची, दुधाची बोली असते मित्रांनो. तर हरियाणाच्या म्हैस त्या भाकडा म्हशी आणि असते 4-5 महिन्याच्या गाभण, त्याच म्हशी त्या शेतकऱ्यांना सांभाळायला देते. परत त्याच म्हशी मांडीवरती आल्यानंतर राहुल भाऊ हे त्यांची खरेदी करून आपल्यासाठी उपलब्ध करत असतं मित्रांनो. जर तुम्ही आधीमध्ये जर आले तरी तुम्हाला त्यांच्या गोठ्यावरती म्हशी भेटत असत्या. साधारण त्या 200, 150, 150, 200 म्हशी तुम्हाला दाखवू शकते मित्रांनो एका टायमाला. शेतकरी पण एकदम चांगले असते मित्रांनो. जर घ्यायची असेल कोणाला राहुल भाऊच्या दावणीवरती येऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. राहुल भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नंबर आपला 8087239542.
8087239542. चालेल मित्रांनो.